नांदेडच्या एका शांत सकाळी मंचावर एक साधा सत्कार सोहळा सुरू असतानाच एका वाक्यानं साऱ्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. शब्द जरी साजरे वाटत असले तरी त्यामागची धार खोलवर जाऊन कोणाला तरी टोचली होती. उपस्थितांमध्ये एक क्षणभर शांतता पसरली, पण काही क्षणातच त्या भाषणाचे पडसाद अनेक ठिकाणी उमटायला सुरुवात झाली. काय बोललं गेलं होतं इतकं वेगळं की ज्यामुळे जुने सन्मान, नवी नाराजी आणि निष्ठून गेलेली निष्ठा पुन्हा चर्चेत आली. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी रविवारी भाजप नेते राम शिंदे यांचा विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार केला. हा सत्कार सोहळा मोठ्या सन्मानाने पार पडला आणि त्यानिमित्ताने चव्हाण यांनी राम शिंदेचे जोरदार कौतुक करत गौरवोद्गार काढले. यावेळी उपस्थित असलेल्या श्रोत्यांना त्यांनी सांगितले की कर्जत जामखेड हा मतदारसंघ अत्यंत अवघड असूनही राम शिंदेंनी या ठिकाणी लढा दिला आहे. चव्हाण यांच्या म्हणण्यानुसार काही काळापूर्वी स्थानिक आमदार रोहित पवार यांनी त्यांना कर्जत जामखेड येथे बोलावले होते. तेव्हा ते तिथे गेले असता स्थानिक लोक त्यांच्याकडे येऊन म्हणाले की खरा माणूस म्हणजे राम शिंदे आहे, म्हणजेच या मतदारसंघात लोकांचे प्रेम आणि पाठिंबा राम शिंदेंना आहे, असे चव्हाण यांनी आपल्या भाषणात नमूद केले. मात्र चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळे एक वेगळीच प्रतिक्रिया उमटली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी आपल्या उत्तरात म्हटले की अशोक चव्हाणजी, विचारधारेशी निष्ठा नसेल तर राजकीय अनुभवाला काहीच अर्थ राहत नाही. त्यांनी ही टीका करताना आपल्या आणि अशोक चव्हाण यांच्यातील वय आणि अनुभवातील फरक मान्य केला, परंतु यासोबतच त्यांनी असेही सांगितले की अनेक ज्येष्ठ नेत्यांची निष्ठा आज फारच लवकरच बदलते आणि ते पाहून नवीन कार्यकर्त्यांना दुःख होतं. यावरून रोहित पवार एवढ्यावर थांबले नाही. त्यांनी आणखीन एक टोला लगावला की माझ्या विधान परिषदेवर किंवा राज्यसभेत जाण्यासाठी मला कोणाकडेही शरण जावे लागले नाही. हे विधान करत त्यांनी अप्रत्यक्षपणे अशोक चव्हाण यांच्यावर शरणगती स्वीकारल्याचा आरोप केला. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चांगलाच खळबळजनक चर्चेचा विषय निर्माण झाला आहे. रोहित पवारांच्या या टीकेला अशोक चव्हाणांनीही प्रत्युत्तर देत सांगितलं की माझ्या जिल्ह्यात सभापती आले होते, त्यांच्या यथोचित सन्मान करण्यामागे काही राजकीय हेतू नव्हता, मी केवळ चांगलंच बोललेलो इतकंच. ते पुढे म्हणाले की मी आधी लोकसभेत होतो, विधानसभेतही होतो. माझ्या राजकीय कारकिर्दीचा अनुभव रोहित पवारांच्या वया एवढा आहे. चव्हाण यांनी स्पष्टपणे सांगितले की राज्यसभेत जाण्यासाठी शरण जाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांनी आपली राजकीय यशस्वी कारकीर्द रोहित पवारांसमोर मांडत त्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. या संपूर्ण वादात एकीकडे राम शिंदेंच्या निवडीचा सत्कार असताना दुसरीकडे त्या सत्काराच्या भाषणातून उफाळून आलेल्या वादामुळे राजकीय वातावरण तापलं आहे. नव्या पिढीच्या नेत्यांची भूमिका आणि जुने नेते यांच्यातील मतभेद, राजकीय निष्ठा आणि जनतेसमोरील भूमिका याबाबतचा संघर्ष पुन्हा एकदा उजेडात आला आहे. एक साधा सन्मान कार्यक्रम राजकीय शब्दयुद्धात कसा रूपांतरित होतो आणि त्या माध्यमातून पक्षातील विचारधारातील अंतर किती खोलवर जातं याचा प्रत्यय या घटनेतून आला आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.